श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, कचरा कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, चक्रा चक्र म्हणून त्याने भिरकावून दिले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, क्रीम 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 ते म्हणून तोंडाला फासले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, गांडूळ गांडूळ म्हणून त्याने फेकून दिल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याची बायको झोपली होती, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकली. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं.